तर चला चला, संध्याकाळ झाली, आपले व्लॉग बनवण्याची वेळ झाली.
जी वेळ झाली. हॅलो मोटो
नमस्कार खोटो टोटो.
ए टोटो.
तर नमस्कार गाईज, स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही बनवतोय मस्त पनीरची भुर्जी पोळी.
ज्वारीच्या भाकरी.
हां, ही बनवते आता सध्या ज्वारीची भाकर, कारण की हिला ज्वारी आवडते आणि मम्मीला सुद्धा ज्वारी आवडते आणि आम्ही बनवणार आहे आमच्यासाठी पोळी.
आम्ही दोघ
तर चला सुरुवात करूया.
आज आम्हाला लेट झालंय.
लेट झालं म्हणजे बाईचा आता पेपर चालू आहे.
माझा पेपर होता.
पेपर चालू आहे, माझा जॉब चालू असतो, संध्याकाळी येतो. आणि तुम्हाला असं वाटत असेल की डेली फक्त किचन आणि ते बेडबशीच दाखवत आहे, तर टाईम मॅनेज होत नाही आहे.
सध्या आमचा टाइम
तर आम्हाला हा जो टाईम आहे संध्याकाळचा तोच आम्हाला भेटतो आहे, त्याच्यामुळं मग आम्ही जरा हां म्हणजे हाच टाईम भेटतो आम्हाला.
आल्यावर आम्हाला स्वयंपाकच बनावा लागतो, कारण भूक लागलेली असते. मग
मग व्लॉग पण आम्ही इथंच बनवतो आहे, कारण की कसं दुसरा पण टाईम मॅनेज होत नाही आहे त्याच्यामुळं. तर हां
माझी भाकरी बघून घ्या, मी कशी भाकर बनवते.
चालेल. तर माझ्या बायकोची भाकर बघून ओके.
ए भाकर दाखव, दिसू दे.
ए बस का मॅडम, या लाईनची इकडे थांबू.
बस बस बस.
चलो. तर माझी बायको बनवते ज्वारीची भाकर आणि नंतर बनवणार आहे पोळी. किती 25 मार्कात सोडवला, 24 मार्कावर पासिंग आहे ना?
नाही 50-60 मार्क तरी पडते.
पडतील का? म्हणजे स्वतः घेणार नाही, पडतील. राहू दे ना लोकांना, मी कांद्याच्या आडमध्ये माझे अश्रू लपवता येतील ना मला.
माझे अश्रू येते त्याचं काय?
जी हमें मंजूर है आपका ये फैसला.
हमें मंजूर आपका ये फैसला, कह रही है हर नजर. कांदा पाण्यात टाक. दो जहां के आंसू आज हो गए हासिल मुझे. नाहीच टाकणार ना कांदा पाण्यामध्ये, ऐकत नाही.
कारण की
तिखट माझ्या डोळ्यात चाललं ते सगळं. पाणी टाक ना,
अरे मी इथं असताना तुझ्या डोळ्यात का वर चालला? ए जाऊ नको तिकडं, माझी बायको तिथं थांबलेली, तुझा तिकडे गेला ना तर तुला कट करून कापून टाकाल. बस
काप पण पाण्यात टाक. जी हमें मंजूर है आपका ये फैसला. मंजूर नाही आहे फैसला. कांद्यामध्ये पाणी टाक, पाण्यामध्ये कांदा टाक.
कांद्यामध्ये पाणी टाक.
कसं तरी होतंय.
मग का बरं थांबली तू? जा ना दुसरीकडे. इथं का बरं थांबली माझ्यापाशी? क्यों आए हो मेरे पास? मैं तुम्हें बर्बाद करना चाहती हूँ.
गेम.
इतने मेरे करीब
मैं तुझे बर्बाद कर दूंगी.
मैं बर्बाद होना चाहता हूँ. ये.
माझ्याकडे डोकं आहे, सगळं आहे.
तर आमचा मित्रांनो असा डेली रुटीन असतो. सकाळी एकटीच बनवते मी.
हा, आळशी लोकांकडून सकाळी उठणं होतच नाही.
उठण्याचा नाही, सकाळी हीच बनवते, कारण की कसं मी राऊंड मारायला जातो, थोडंसं एक्सरसाइज वगैरे करतो. जे आळशी लोक असतात त्यांच्याकडनं एक्सरसाइज होत नाही, मग ते फक्त स्वयंपाकामध्ये आपला टाइमपास करतात.
उद्यापासून मी करणार स्वयंपाक सकाळी.
काय स्वयंपाक का? पण मग कधी एक्सरसाइजचं नाव येणार नाही.
हा, मग स्वयंपाक नाही, तू पाण्यात टाक पटकन.
हसलो मी. उशीर झाला नव्हता बरं, आम्ही व्यवस्थित टायमावरच होतो. पण मग
खूबसूरत है तू.
माझी
माझ्याबद्दल वाईट सांगतो, त्याच्यावरून गाणं तो हूँ मैं भी हसी, मुझसे नजरें चुराने की कोशिश न कर.
बायको एवढी टॅलेंटेड आहे की ओ मेरे हमसफर, ओ मेरे हमसफर, तू जाना तिकडं नाहीतर ठेवील एक.
तुला माझी ऍक्टिंग दाखवते मी, थांब. मैं तेरे इश्क में मरना चाहूं कहीं तू मुझ काही नाही होत, जाऊ दे.
हा ते चांगलं पाणी टाकलं, पण तू याच्यामध्ये का बरं टाकलं पाणी? मग याला हे करून घे, धुवून घे ना तू, धुवून घे ना.
नाही, एक मिनिट, मी कशामध्ये पाणी टाकलं? आ नाही, याच्यात पाणी कोणी टाकलं? स्वतःने टाकलं. पण तू याच्यामध्ये पाणी का बरं टाकलं?
अरे म्हणजे याच्यामध्ये पाणी होतं ना ते.
अरे यार, मग त्याच्यात होतं ते माझं होतं, स्वतः घेऊन टाकलं आणि मला तू याच्यामध्ये पाणी का बरं टाकलं? वा,
मैं तेरे इश्क में.
त्याच्यामध्ये खूबसूरत है तू तो हूँ मैं भी हसी.
बस का माते, माते बस झाला तुझा.
हा, बस झालं. अजून तिखट झालं. अरे अरे ये क्या हुआ, मैंने ना ये जाना.
या असं जाना, अरे रे अरे बन जाए ना फिर कोई अफसाना, हाथ मेरा थाम लो,
अरे रे अरे बन जाए ना कोई अब साथ जब तक हो
सामने बैठी रहे तू रात जब तक हो.
बैठी रहो जब तक रात.
उपाशी बसू आपण असंच, जर तू असंच करत राहिलो तर खायला काही भेटणार नाही आपल्याला. मग मी येईन तिकडनं, मग असे फटके देईन.
माझ्या भाकरी झालेल्या आहे, तू तुझं बघून घे.
हम में तुम में कुछ नहीं, कुछ नहीं है क्या?
है ना
Sorry, you are talented, talented.
पागल. Okay मोटो.
Driver is back.
Is arriving. English
Arriving म्हणजे येत आहे, बॅक म्हणजे आले.
बॅक म्हणजे
हा वाक्य येते असतं. आय
हा तुझी इंग्लिश. अरे इंग्रजांना तू इंग्लिश शिकवली आहे, इंग्रजांना थोडी इंग्लिश येते.
इंग्लिश जी लँग्वेज आहे का ती मी तयार केली असं समज आणि शांत बस.
मिरची कट करणं चालू आहे. मिरची कट करणं झाल्यानंतर आम्ही बनवणार आहे काय?
पण आता आमचं मम्मीचं इंटरवल झालेलं आहे.
आता काहीतरी पडणार आहे मित्रांनो, भांडे पडणार आहेत आता धपाधप धपाधप. नाही पडलं?
आता आम्ही
सूर्य कुठून उगवला? कसं काय नाही पडलं?
आता मावळलाय सूर्य, उद्या सकाळी उगवल तेव्हा सगळे भांडे खाली होतील.
आत्तापर्यंतचा रेकॉर्ड आहे आमचा.
रेकॉर्ड आता काय आता रेकॉर्ड तर तसं काही राहिलंच नाही, कारण जे किचनमध्ये तिथे एक तरी भांडे पाडूनच जातात.
तोपर्यंत ते बनव. म्हणजे
बनवते बनवते बनवते.
एक मिनिट, एक minute madam, please please ma'am, I am very very busy, so you not disturbing me and I am not disturbing you.
Okay okay sir. खूबसूरत है तू. भाकरी झालेली आहे, पीठ मळून झालेले आहे, आता फक्त पोळ्या करायच्या आहे.
आलेले आणि हां ज्वारीची भाकर झाली. आता ही पोळ्याचा डो मला बनवून देते, नंतर ही भुर्जी बनवणार, मी पोळ्या बनवणार. पोळ्या बनवल्यानंतर मग आम्ही मस्त मस्त जेवण करणार.
जेवण करणार. हमें मंजूर है क्या Hello my moto, where are you going?
Yes, I am going to
Another work.
another place. रारा करून ठेवतेस ही पोरगी. हा काय कोण केलाय मग?
ओ हो हो, मी नाही केलेलं काही.
स्वयंपाक कोण बनवतं?
मी हे माझं काम नव्हतं. मी दोन भाकरी बनवल्यात.
मुलगी स्वयंपाक बनवत असते, हे मुलींचं काम असतं.
ओ my मुलगी, कर ना लवकर. चहा घेणार का?
यस मॅम, चहाला कधी नाही बोलायचं नसतं मित्रांनो.
तुला घ्यायचं तर घे ना, सगळ्यांना कशाला सांगतो चहा घ्यायला.
जी हमें मंजूर.
वा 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 वा, अशाच पोळ्या करत राहा, प्रगती करत राहा, पुढे जात राहा.
धन्यवाद धन्यवाद.
आज इथं केल्यात, उद्या इथे करा, परवा इकडे करा. पुढे पुढे जात राहा.
<laughs> तुमचा आशीर्वाद आमच्यासाठी खूप मोलाचा आहे मग प्रिये.
हा आशीर्वाद देते. हा पाय, आशीर्वाद पाहिजे ना.
काय?
हे काय पाय केलं ना, पटकन घेऊन टाक ना.
<laughs> आता आम्ही पोळ्या बनवतो आहे, नंतर करूया तुमचा आशीर्वाद घेऊया आम्ही.
एक एक मिनिट. पति को ऐसे ही गोल गोल रोटियां बनानी चाहिए.
नाही देणार.
<laughs>
देऊ का चाय?
काय? <laughs> एक गरम चाय की प्याली हो,
प्याली हो.
कोई मुझको पिलाने वाली हो,
नक्कीच.
चाहे गोरी हो या काली हो,
गोरीच आहे.
सीने से लगाने वाली हो.
ते पण होऊन जाईल.
अरे समझना मुझको ऐसा वैसा, तुरुरुरु, मेरे बटवे में है पैसा, तररररा, तुझे खिलाऊंगा जी भर के, अरे गरम समोसा इडली या डोसा.
मेरे बटवे में है पैसा. देतो का मग? दे ना. नाही, पैसे दे पैसे. ए खरं तुला रोटी बनवता येते का रोटी?
तंदूर ना?
हा आपण बनवू एखाद्या दिवशी.
हा, पण त्याला तंदूर पाहिजे, तशी चांगली नाही बनत. तू मेरे सामने मैं तेरे सामने, तुझको देखूं के रोटी बनाऊं,
मैं तेरे सामने. रोटीच बनव, चांगली बनत नाहीये मला, नंतर बघ.
रोटी. अरे ऊंची है बिल्डिंग, तारा रा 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 रा, लिफ्ट तेरी बंद है, तारा रा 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 रा, कैसे मैं आऊं, तारा रा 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 रा.
लिफ्ट तेरी बंद है, कैसे मैं आऊं?
आजा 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 बैंड बाजा लेके आजा, तेरी याद सताए दूल्हे राजा, तू आजा आजा.
आजा मैं याद सताए दूल्हे राजा तू आजा.
मैं आगे आगे तू पीछे पीछे, अरे मिक्सर की तरह क्यों मुझको खींचे,
कशाची तर? हाँ?
तू मेरा दिलबर है आना पड़ेगा, तरररा, तुझे मेरा जलवा दिखाना पड़ेगा.
समझना मुझको ऐसा वैसा,
ओ
मेरे बटवे में नहीं है पैसा.
अरे रे रे, तू
समझना मुझको ऐसा वैसा.
काय मशरूम लाए,
क्या लाए तुम्ही? या ना इकडं, इकडे या.
तू ये ना मम्मी, बघ ना,
बिंदास.
ये तुझा इंट्रोडक्शन देऊ.
हे तुम्हाला माझ्याकडून गिफ्ट एक एक.
ओय बाबा,
ते आम्हाला लागते, त्यांना दिलं का? आम्ही सांगित आम्हाला का?
हे दोघ तर दोघाला दोन, दोघाला.
आम्हाला तिला तिला
आम्हाला आमचं इथे
अरे पडली.
हा.
हे दोघाला दोन, तुला एक गिफ्ट आणि तुला एक गिफ्ट माझ्याकडून.
आमचं.
वा वा, हे मम्मीनं आणलंय.
वा वा, thank you.
मम्मी काय आहे?
Mushroom.
मशरूम Mushroom mushroom.
काय आहे? Mushroom आणलंय आमच्या मम्मीने आम्हाला. आता हे मशरूम आम्ही केव्हा बनवणार?
हे माझं हे उद्या.
उद्या बनवणार. मम्मी तू एकटं काय
आताच खाऊन घ्यायचं, नाही तर खराब होऊन जाईल ते.
हा खरं.
कसं बनवायचं?
याच्यामध्ये ना कांदा टाकायचा किती मोठा.
हां, किती मोठा?
चहा कोणाची आहे?
माझी सॉरी.
चहा दिसला, गेला आता चहा.
हां हां,
कांदा कापायचा, मिरची कापायची, टमाटर कापायचं आणि मस्त भुर्जी बनायची, अंड्याची भुर्जी सारखं.
अलीकडे अलीकडे. हां, ओके. अजून
एकदम टेस्ट लगे एकदम भारी लागतो. तो कुठे तो डब्बा घ्या इकडं.
त्यांना सांग, त्यांना सांग.
हा.
एकदम भारी टेस्ट लागते. याची मशरूम आहे,
अरे वा आई.
हां हां,
हे जे मशरूम आहे हे आणि हे कसं चिकन मटन खाणारे नाही, तर त्याच्यामुळं मग त्याला लागतो कांदा, टमाटो आणि
हां, टमाटो,
टोमॅटो, त्या प्रेमाने
मिरची
ओके,
टोमॅटोला टोमॅटो म्हणतात.
आणि बारीक कापून गरम पाण्यामध्ये मस्त हे करून घ्यायचं आणि पिळून घ्यायचं आणि मस्त कोरडी भुर्जी करायची, खायची.
टमाटो, हां, कारण की
कसं लागतं काय लागतं तुम्ही बघा ना, मला पण सांगा.
ओ my God,
professional blogger आले होते आता.
प्रोफेशनल ब्लॉगर. कसं करायचं?
आई काऊन गेल्या पळून?
असं भुर्जी बनवायची, पटकन खायचं आणि तुम्ही बघून घ्या. चला, आणि आम्हाला पण सांगा.
आणि आम्हाला पण सांगा. आई.
अरे मैं आगे आगे तू पीछे पीछे, चुंबक की तरह मुझको तू खींचे,
ओके,
तू मेरा दिलबर है आना पड़ेगा, तू रू रू रू, तुझे मेरा जलवा दिखाना पड़े, तुझे मेरे नखरे उठाने पड़ेंगे.
मी तुला पण उठू शकते, उठू का?
मला खायच्या पोळ्या आहेत, मला एकदम परफेक्टच पाहिजे. जसं मी बायको परफेक्ट शोधली ना मित्रांनो, तर मित्रांनो म्हणजे तुला सांगतोय, जसं मी बायको परफेक्ट शोधली तसं मला पोळ्यासुद्धा परफेक्ट पाहिजे, जेवणसुद्धा परफेक्ट पाहिजे, समजलं?
ओ
नाही तर आत्ता लगेच 2 मिनिटामध्ये ऐसा काट देगा तेरे को गाजर मुली की तरह.
अब तो लगी छबने, दुश्मन ना करे पति ने वो काम किया है.
थोडा थोडा. तर मम्मीचं आम्हाला सजेशन आलेलं आहे मित्रांनो की बाबा थोडा थोडा व्हिडिओ काढायचा, मोठे मोठे व्हिडिओ काढल्याने ना लोक बोर होते बघायला.
आई,
तर
तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा असं खरंच आहे काही.
हां, बरोबर आहे की काय करायचं, किती मिनिटाचा व्हिडिओ, कारण की कल दिल दुखाया था मैंने तुम्हारा, इस बात का अब तक मुझको है गम.
ते नाही, ते नाही, मुझको है खुशी असंच म्हणशील तू.
मित्रांनो कमेंटमध्ये सांगा आम्हाला की आपलं
ते नाही का, ते असं रागामध्ये बघते एकदम, ती अशी पळत पळत जाते.
हां देव देव तुम
हा तो येतो तेव्हा बघ.
हा
ते काय लिरिक्स काय त्या?
हे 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 हा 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 हे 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 हा हा हा.
हे आ हा हा लिरिक्स काय? लिरिक्स
तुम दिल की धड़कन में रहते हो रहते हो, देर न कर दुनिया से न डर, टन टन
आणि ते मेन लिरिक्स काय तर
तेच आहे ना गाणं?
तेच आहे, पण त्याच्यावाल्या ज्या मेन लिरिक्स आहे का त्या भारी. ते काय ते तो जो तो हिरो आहे तो दुसरा तेव्हा.
कोणाच्या? अंजलीवाला.
हा.
अंजलीवाले जे ज्यांनी काय कॅरेक्टर केलं होतं त्यांनी प्लीज कमेंट करा तुमचं गाणं कोणतं होतं. आमच्या लक्षात म्हणजे आहे ते तोंडामध्ये, पण मग ते येत नाहीये.
तुम जो कह दो तो चांद तारों को तोड़ लाऊंगा मैं, मेरी यादों में रोज आते हो तुम,
मेरे ख्वाबों में मेरी यादों में क्यों आते, इस तरह भला मेरी जान मुझे क्यों सताते हो तुम.
मेरी जान मुझे क्यों सताते हो तुम.
हे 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 हा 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 हे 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 हा हा.
हे आहा सर माईक मी इकडून. हे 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 तुम जो कह दो तो चांद तारों को तोड़ लाऊंगा,
इन हवाओं को इन घटाओं को मोड़ लाऊंगा मैं.
को इन घटा को मोड़ लाऊंगा मैं.
दुनिया
कैसा मंजर है मेरे तवे पे चपाती जल गई. सगळे
मेरा कांदा भी इधर कच्चा कच्चा है, वो भी तो जल गया, वो भी तो जल गया.
एक साईडला पूर्ण ते होऊन गेली डायरेक्ट भाजी.
मम्मी तिकडून हे
सासूबाई आपल्यावर चिडते.
बाबा
आई
नको,
काही नाही,
कांदा माझा हो रे, नंतर बोलवतो.
काय?
काहीच नाही, असाच आवाज दिला.
मम्मी तू आमचा ब्लॉग बघितला ना? मम्मी आमचा ब्लॉग बघितला ना तू? तर मग ये ना इकडे, आम्हाला सांग ना कसं काय करायचं काय नाही. हा याच्यामध्ये फक्त हळद आणि मिरची पावडर वगैरे काही नाही ना? फक्त
नाही, मिरच्या घेतल्या ना तू, फक्त हळद टाक, हळद मीठ आणि धना पावडर आहे छोटं बरणी ते पण टाकलं.
फक्त हळद.
Welcome.
तर तू आमचा ब्लॉग बघितला त्यांना सांग
एकटी बनन, एकटी बनेन आणि एकटी खाऊन घेईन आता बाजूला.
काय. हां तर हां त्यांना सांग तू आमचा ब्लॉग बघितला होता ना?
भूक लागली.
हो, बघितला होता ना.
हां तर मग त्याच्यामध्ये काय आम्ही काय काय करायला पाहिजे ते सांग. म्हणजे तू आता आम्हाला सांगत होती ना
ते मशरूमचं का?
मशरूमचं नाही का, आमचे ते व्हिडिओ बघितले ना तू?
नाही नाही, म्हणजे काय कसा बनवला आम्ही व्हिडिओ, ओके का?
तू आमचं कसा बनवायला पाहिजे होता, कसा बनवला,
एकदम छान बनवला, सगळं ओके, पण एवढा थोडासा प्रॉब्लेम आहे त्याच्यात.
काय प्रॉब्लेम आहे ते सांग त्यांना, ते सांग ना त्यांना.
थोडासा असा प्रॉब्लेम आहे का ते असे म्हणजे बोलताना आहे ना, असे दमानं बोलताय तर समोरच्याला असं वाटतं झोप येते काय,
अच्छा.
अरे
असं फास्ट बोलत नाही.
तर
आणि थोडासा
आजचा ब्लॉग बघा मग.
मित्रांनो हे गोष्ट तुम्ही सांगितली नव्हती आम्हाला, पण माझ्या मम्मीने सांगितले, तर आम्ही त्याच्यावर काम करू. आता नेक्स्ट दुसरं.
म्हणजे एकदम फास्ट समोरच्याला असं वाटलं पाहिजे का एकदमच काहीतरी आहे यांच्यामध्ये असं.
हा, म्हणजे झोपेत नाही बोलतायत, झोपेत नाही बोलताय.
ओ.
आणि आता एकदम मस्त आहे, चांगलं आहे. आता नवीन नवीन शिकते ते, शिकता शिकता त्यांना काहीतरी अजून
करतील.
अरे अरे अरे,
चांगलं बनवता येईल त्यांना. अजून काही एवढं माहिती नव्हतं त्यांना बोलायचं, नवीन आहे ना,
पण मम्मीनं पण
मम्मीने सांगितलं
नवीन जोडी आहे ना,
आम्ही मम्मीला विचारलं नव्हतं ना ते, तर मग मम्मीने सांगितलं असतं मला.
आम्हाला. आता माहित झालं, आपण कालच विचारायला पाहिजे होतं.
हा,
तर मग त्याच्यामुळे आहे ना थोडंसं आता बोलायला चांगलं शिकते ते, मस्त फास्ट बोलते.
मोठं बोलायचं ते ट्रेनिंग आम्ही मम्मीकडनं घेऊन टाकू आता.
हा,
तर चला आता मी फास्ट फास्ट बनवतो, मी फास्ट फास्ट बनवून घेतो.
टाटा बाय बाय.
बिचारे माझ्या मम्मीला भूक लागली.
काय केलं बोललं का रे?
नाही का बाबा, व्यवस्थित आहे का बाई?
एकदम भारी, आमच्यापेक्षा भारी.
पाहिजे.
माझ्यासोबत कधी जॉईन झाले तुम्ही?
अरे इकडे येऊन बोल ना. याचं म्हणजे की इकडे. हा.
माझ्यासोबत कधी राहिले तुम्ही? पण आता असं कसं वाटलं, जाऊ द्या.
आम्ही वेगळं राहतो मम्मीपासून. मम्मीचं घर वेगळं आहे, आमचं घर वेगळं आहे. हा तर
नाही म्हणजे कसं माझं माझं बोलायचं पद्धत अशी होती
म्हणजे
हा.
का असं आपल्याला कसं वाटतं ते जोडी यांच्यामध्ये आपण कशाला मध्ये मध्ये डिस्टर्ब करायचं, त्याच्यामुळं ते आपण जास्त येत नाही, त्याच्यामुळं त्याला काही एवढं नॉलेज नाही आहे बोलायचं.
अच्छा. हा. हा.
तर आता
तर आता आता तू शिकवशील आम्हाला कसं बोलायचं, काय बोलायचं, कसं करायचं, काय करायचं.
प्रॅक्टिस झाली त्यांची. आता याच्यानंतर प्रत्येक व्हिडिओमध्ये मी राहणार थोडी थोडी, जास्त नाही बरं का, थोडी थोडी राहणार, जास्त नाही,
वा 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 वा.
थोडी
थोडी थोडी म्हणजे फक्त एवढी एवढं.
थोडीशी. हा म्हणजे
एक झलक येणार, काही सजेशन देणार बद्दल.
हा थोडंसं त्यांचं काही चुकलं उकलं तर आपण बोलायला त्यांना माहिती सांगायला का असं ना असं करा, तसं तसं करा.
हा हा, व्हेरी गुड. तर मित्रांनो, आम्हाला आमचे मेंटॉर भेटलेले आहे, आमचे जे गुरु भेटले, आमचे जे गुरु होते, जसे द्रोणाचार्य, एकलव्याला द्रोणाचार्य गुरु होता, तसं आम्हाला आमचे द्रोणाचार्य भेटलेले आहे. तर आम्ही आता असे व्हिडिओज बनवू, असं हे करू. तर मी एकदा बघतो, एकदा व्हिडिओ चालू आहे, स्पेस भरलेला आहे. एक मिनटं मित्रांनो, मला जस्ट थोडासा टाईम द्या, मी आलो 2 मिनिटामध्ये.
पटपट त्याच्यामध्ये ना कांदा टाकला, मिरची टाकली, टमाटर टाकून द्यायचं, हे टाकून द्यायचं.
फक्त पनीर आहे, पनीर आहे. हा, ते पनीर आहे.
पण
आतापर्यंत मी करत होते, पण आता सुनबाई आली ना, एक महिना झाला, तसं आयतं खायला भेटू लागलं.
हा.
थोडंसं भेटतं, थोडंसं लेट, पण जसं पोट भरतं.
लेट कधी होईना.
म्हणजे एवढं काही सिरियसली नाहीये.
भारी, मला आवडलं.
कधी कधी
आपल्यापेक्षा भारी बोलतात.
जुनं ते सोनं, जुनं ते सोनं. मग चालली का तू?
अरे लय भारी बोलतात त्या.
आम्ही आता तिघा, आमच्या दोघांचा ब्लॉग नाही राहिला ते आम्ही आता ते नाव, आता आम्हाला ते नाव चेंज करावं लागणार आहे मित्रांनो.
आम्ही तिघ जण
मेन जे आमचे मेंटॉर आहेत ते आम्हाला भेटलेले आहेत आता. आता त्यांच्या थ्रू आम्ही
फुल. सॉरी हा, पाय लागला.
हात कोण मारला.
ओ सॉरी मोटो. नाही है, हा टोन. सॉरी मोटो. तू पण काहीतरी बनव ना.
<laughs> सॉरी सॉरी, हे मी त्याला हे करेल ना, म्यूट करून टाकेल तेवढ्याच. हा मित्रांनो, चला आता मी काय करतो, ऐका ऐका मित्रांनो, आता मी हे फास्टमध्ये बनवून घेतो, कारण की आता भूक लागली आहे, सगळ्यांना भूक लागली आहे.
आई नाही नाही,
तर मी हे फास्टमध्ये बनवतो आणि मग तुमच्यासोबत वापस रिकनेक्ट होऊया. तो चलो
Tata, bye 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 bye.
bye bye, भेटूया आपण थोड्या वेळाने. ओके, एंड करू तेव्हा.
आई बाय बाय करायला या.
ओके,
ए
बाय बाय. आता मस्त खातो पितो, तुम्हाला परत भेटतो.
मला लय आवडलं तुमचं.
ओके.
तर चला आम्ही पटकन बनवून घेतो, मम्मीला भूक लागलेली आहे.
थोडेफार थोडेफार
तर चला बाय मित्रांनो, थोड्या वेळाने भेटू, लवकर बनवतो, मम्मीला भूक लागली.
लवकर लवकर करतो, नाहीतर सासूबाई आमच्यावर चिडते.
<laughs> तर चला बाय बाय.
ते आम्हाला घराच्या बाहेर काढते.
तर हा
हाय गाय.
हाय गाईस.
<laughs> हा
त्याच्यामध्ये मी पनीर मशरूम कापला मस्त छान.
पनीर नाही.
त्याच्यानंतर गरम पाण्यामध्ये उकडून घ्यायचं.
ओके.
त्याच्यानंतर मस्त कांदा, टमाटर आणि मिरची मस्त फ्राय करून घ्यायची आणि मस्त पिळून त्याच्यामध्ये टाकून द्यायची, फ्राय करून घ्यायची, एकदम मस्त खायचं.